Hi everyone, welcome to back my channel. तर आज संडे असल्यामुळे ना सर्व काही रुटीन जे आहे ते सगळं लेटच सुरू झालं होतं. कारण रोज जे आहे ते मी साडेपाच किंवा हार्डली सहा सव्वा सहापर्यंत उठत असते. पण आज माझी मॉर्निंगच जी आहे ना ती झाली होती सात साडेसातला आणि उठल्यानंतर डायरेक्ट आले होते मी फ्रेश होऊन किचनमध्ये, कारण पप्पांना जायचं होतं बाहेर गावी. सो मग त्यांना सात वाजताच नाश्त्याला बनवून दिलं होतं आणि नाश्त्यामध्ये आज बनले होते पोहे. पप्पांना छान असे पोहे बनवून दिले. आणि कढई पाहून तुम्ही असं म्हणता की ही अशी काय कढई आहे, तर ही क कढई मागचं लॉजिक असं आहे की ही कढई जी आहे ना ती आमची खानदानी कढई आहे. म्हणजे माझ्या सासूच्या पण सासूची ती कढई आहे, जी की आत्तापर्यंत आम्ही <laughs> या पिढीपर्यंत यूज करत आहोत. आणि ही आहे माऊ आमची. माऊ आहे ना सकाळपासूनच माझ्या मागे लागली होती, कारण तिला द्यायचं होतं दूध आणि उठल्या उठल्या रोज देत असते आणि आज विसरून गेले होते. आणि रोज काय होतं, जो स्वयंपाक जो आहे ना तो नऊपर्यंत पूर्ण होऊन जातो, पण आज स्वयंपाकाची सुरुवात जी आहे ना ती झाली होती साडेनऊ वाजता. आणि सगळं काही एकदम हळूहळू एकदम निवांतपणे सुरू होतं, कारण आज होता संडे, कसली घाई पण नव्हती आणि किंवा टेन्शन वगैरे पण कसलंच नव्हतं की टिफिन द्यायचा आहे वगैरे किंवा पटकन आवरा आहे, काही करायचं आहे असं असं काहीच नव्हतं. त्यामुळे सगळं काही जे आहे ते हळूहळू सुरू होतं. आणि इकडे ना आहोंना अशी सवय आहे की रोज सकाळी उठल्यानंतर देवाची पाया पडून ते गंध लावतात आणि मला पण त गंध लावतात. पप्पांना तर तसं नाश्त्यामध्ये मी दिले होते पोहे, पण यांना खायचं होतं ओट्स ऑमलेट, कारण ते आहेत डाएटवर. ॲक्च्युली ते डाएट करतात, जिमला जातात, तर ते नेहमी डाएटमध्येच असतात. म्हणजे सगळ्या गोष्टी खातात पण पण जनरली ते डाएटवरच, जे डाएटचं हाय प्रोटीन जे असतं तेच खात असतात. सो त्यांना इथे मी देणार होते ऑमलेट, ते पण ओट्सचं. आणि तुम्हाला खोटं वाटेल की मला आहे ना कांदा कट कस कट कसा करायचा हे मला आहोंनीच शिकवलेलं आहे. म्हणजे कांदा जो आहे ना तो एकदम बारीक कसा कट करायचा हे मला आधी येत नव्हतं. म्हणजे कांदा कट करायला तर सगळ्यांनाच येतं, पण एकदम बारीक कांदा कसा कट करायचा नाही हे मला त्यांनीच शिकवलं. आणि इकडे ना ओट्स ऑमलेट बनवत होते मी, त्यामध्ये मी कांदा, टोमॅटो, कोथिंबीर टाकली होती आणि ओट्स घेतले होते चाळीस ग्राम आणि दोन अंडे घेतले होते. सर्व असं मिक्स करायचं, त्यामध्ये लाल तिखट, थोडंसं धना पावडर, थोडा चाट मसाला टाकून छान असं मिक्स केलं होतं. आणि इकडे ना बटरची बटर लावून बनवणार होते. सो इकडे तव्यावरती मस्त असं बटर टाकलं आणि आता हे बॅटर जे बनवलं होतं ते तव्यावर टाकायचं आणि छान असं स्प्रेड करून घ्यायचं. आणि जेव्हा मी हे ऑमलेट फर्स्ट टाईम बनवत होते ना, तर मला असं वाटले की हे काय खातात हे असं, याला चव तरी लागेल का, म्हणजे कशात पण काही पण टाकून खायचं. पण मी खरं सांगते, तुम्ही ना एकदा नक्की ट्राय करा हे ए ऑमलेट जे आहे ना ओट्सचं, इतकं सुंदर लागतं ना की म्हणजे खरंच मला पण असं विश्वास बसत नव्हता की हे छान लागत असेल किंवा मग खाते वेळेस पण असं खूप विचार करून खाल्लं होतं की मी की हे कसं लागेल, मला आवडेल का, आणि म्हणजे टेस्ट कशी असेल, एवढा विचार करून खाल्लं होतं. पण एकदा मी खाल्लं ना तर मला एवढं आवडलं की खरंच खूप छान लागतं. दिसायला पण खूप छान दिसतं आणि खायला तर टेस्ट खरंच खूप भारी लागते. म्हणजे तुम्ही एकदा खरंच खाऊन पहा, याची जी टेस्ट आहे ना ती खरंच सगळ्यात वेगळी आहे. आणि खरंच खायला एकदम हाय प्रोटीन पण आहे आणि आपल्या बॉडीसाठी स्पेशली हे खूप हेल्दी फूड आहे. नक्की एकदा तुम्ही ट्राय करा. आणि इकडे ना पहा, पिल्लू जे आहे ना आता उभा राहायला लागले. म्हणजे असं झालं की घरामध्ये ना मी एकटी राहूच शकत नाही आणि जरी राहिले ना तर माझी कामं जशाला तशी पडून जातात, कारण पूर्ण लक्ष जे आहे ना मला त्याला द्यावं लागतं, पूर्ण अटेन्शन एका व्यक्तीचं त्याला लागतंच. आणि हा स्पेस तुम्ही कदाचित पाहिला नसेल, व्लॉगमध्ये कधी घेतला नाही. हा आहे घराच्या मागचा स्पेस. इकडे ना आम्ही गाडी ठेवतो आणि थोडंसं गोडाऊन आहे इकडे, थोडंसं सामान ठेवत असतो, स्टोअर वगैरे करत असतो. आणि आज ना कॉलनीमध्ये सॉरी दोन तीन दिवसानंतर कॉलनीमध्ये आहे लग्न, तर घराच्या मागे ना पुऱ्या बनवण्याचं काम सुरू होतं इकडे. त्यांच्या ज्यांच्या घरी लग्न आहे त्यांच्या घरासमोर आहे ना पुऱ्या बनवत होता. याला शेवंतीचा प्रोग्राम असे म्हणतात. तर हा प्रोग्राम जो आहे तो सुरू होता आणि तिथे आई गेल्या होत्या आणि त्रिशाला आणि पिल्लूला जायचं होतं. त्यांचा फोन आला की त्याला इथे आणून सोडतो, त्याला तिथे छान वाटेल. मग त्याला आणि त्रिशाला तयार केला आणि त्याला आईकडे सोडलं. आणि तुम्ही पाहू शकता इथे शेवंतीचा प्रोग्राम जो आहे तो सुरू होता आणि त्रिशा छान अशी एकदम तयार होऊन गेली होती, जसं की तिला लग्न लग्नाला जायचं अशी तयार झाली होती ती. आणि घराच्या मागचा स्पेस आज तुम्ही व्लॉगमध्ये पहिल्यांदा पाहिला तर हे पहा, बॅक साईडने असं आहे, पूर्ण पत्र्याचं बनवलेलं आहे. आणि इथे आम्ही आतमध्ये गाडी लावतो. सो घराला ना दोन्ही साईडने डोअर आहे, बॅक साईडने पण आहे, फ्रंट साईडने पण आहे. बॅक साईडचं जो आहे ते आम्ही जास्त यूज नाही करत. आणि आज ना स्पेशल तुम्हाला सांगायची इच्छा आहे की आज ना माझे दोन पार्सल जे आहेत ते रिसीव झाले होते, ते पण मी पुढे व्लॉगमध्ये तुमच्यासोबत शेअर करणारच आहे, जे की किचनसाठी खूप युजफुल आहेत. म्हणजे प्रत्येक स्त्रीला असं किचनमध्ये असं वाटत असते की माझ्या किचनमध्ये हे असावं ते असावं. आणि मला पण असं वाटतं की माझ्या किचनमध्ये माझ्या हाताखाली मला ही गोष्ट हवी आहे. तर मग ते मी खूप दिवसापासून चालू होतं की मागवायचं मागवायचं, पण फायनली ते मागवलंच, कारण मिशोवरती सेल सुरू होता आणि एकदम रिजनेबल प्राईजमध्ये मला ते भेटलं, त्यामुळे मग मी मागवलं. आणि इकडे ना दुपारच्या स्वयंपाकाची तयारी करायची होती, तर आज बनवणार होते मी बटाट्याची भाजी. तर मी ना बटाट्याची बटाटे उकडते वेळेस त्यात कांदा, टोमॅटो, लसूण सगळं टाकत असते. त्याचबरोबर हळद, मीठ आणि हिंग टाकायचा थोडा आणि पाणी टाकून ना ह्याच्या दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या. म्हणजे कांदा आणि टोमॅटो जे आहे ना तोच बटाट्यामध्ये उकडून निघतो छान. आणि त्यानंतर तो कांदा आणि बटाटा टोमॅटो जो आहे ना ते पूर्ण असं बारीक मिश्रण करून त्याला आहे ना फोडणी द्यायची. ही भाजी आहे ना अशी भाजी खूप छान लागते. म्हणजे ही जास्त बटाटा घरामध्ये कोणी खात नाही, पण आज खूप दिवसानंतर खावासा वाटला म्हणून बनवला. आणि कुकर जे आहे ते लावले आणि इकडे पिल्लू पण खेळतंय. तर मग आता तुमच्यासोबत लवकरच पार्सल जे आहे ना ते शेअर करते. म्हणजे पार्सल जे आहे ना ते अचानक दोन्ही जे पार्सल आहे ते एकाच टाईमला मला आज रिसीव झाले आणि मला इतका आनंद झाला की म्हणजे खूप दिवसापासून ही गोष्ट जी आहे ती मला मागवायची होती आणि आज फायनली ती गोष्ट माझ्याकडे आली होती. कारण न्यू इयरला आहे ना असं ठरवलं होतं की आता हेल्दी लाईफ जगायची आहे, ऑइल वगैरे कोलेस्ट्रॉल वाढतं म्हणून प्रत्येक गोष्टी जी आहे ते कमी करायची आहे, जे हेल्दी आहे तेच फूड खायचे आहेत. आणि त्यामुळे मग मला ऑइल कंटेनर लागणार होतं की म्हणजे आपण भाजी करते वेळेस जास्त ऑइल पडायला नको म्हणून त्यासाठी मी ऑइल कंटेनर पण मागवलं होतं. आणि हे जे दिसते ना हे बाथरूममध्ये लावण्यासाठी मागवलं होतं. ॲक्च्युली हे कसं लावायचं हे मला काही समजलंच नाही. त्याला लावण्यासाठी दोन हुक वगैरे आले होते, पण मग नंतर लावल्यानंतर मी तुम्हाला ते पण दाखवेलच नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आणि हे असे ना तीन आले होते, ते पण I think एकशे दोन का तीन रुपयाचे ते तीन होते आणि त्याला कार्टून होतं, त्यामुळे मी ते मागवले. दिसायला खूप छान आहे आणि क्वालिटी पण खूप सुपर्ब आहे. एकशे तीनमध्ये ते कोणी देणारच नाही, एवढी छान क्वालिटी त्याची आहे. आणि हे हे पहा जे की मला खूप दिवसापासून मागवायचं होतं, फायनली ते मी आज मागवलं होतं. हे ऑइल कंटेनर आहे आणि हे यासाठी मागवायचं होतं की मला आहे ना आता असं ठरवलं आहे मी न्यू इयरमध्ये की घरामध्ये जास्त कोणाला ऑइल खाऊ द्यायचं नाही आणि स्वतः पण जास्त खायचं नाही, कमीत कमी ऑइल जे आहे ते यूज करायचं आहे. आणि जा डायरेक्ट किटलीने जर म्हणजे आपण पळीने तेल टाकलं तर ते जास्तच पडतं, सो त्यामुळे हे ऑइल कंटेनर मागवलं जेणे जास्त ऑइल पण पडणार नाही. आणि हे पहा हे जे फूल आहे ना ते सकाळी कळी होती आणि दोन वाजेपर्यंत हे छान उमललं होतं. आणि आता इकडे मला बनवायची होती भाजी, बटाटे आहे ते उकडून झाले होते. आणि तुम्ही पहा कांदा आणि आपला जो बटाटा आहे किंवा मग टोमॅटो आहे ते एकदम छान असे बॉईल झाले. आता हा कांदा आणि टोमॅटो आहे ना ते असा बारीक करून घ्यायचा किंवा मग हाताने पण असा बारीक करून घेतला ना तरी पण चालतो, कारण तो बारीकच होणार आहे आणि तेलामध्ये तो एकदम छान असा आहे ना फ्राय होतो. म्हणजे ही भाजी आहे ना थोडीशी वेगळ्या पद्धतीची आहे, पण खायला आहे ना खरंच खूप टेस्टी लागते. का पण तुम्ही म्हणताल की ही नेहमी अशा काय भाज्या करत राहते, पण मी अशाच भाज्या बनवते, खूप छान लागतात. तुम्ही पण खरंच नक्की ट्राय करा आणि ट्राय केल्यास मला कळवत जा की मी ही रेसिपी बनवली आणि ती छान झाली. म्हणजे ती जशी पण हो मला शेअर करत जा की कशी झाली माझी, म्हणजे मला पण बरं वाटेल की माझी रेसिपी कोणाला तरी आवडते.
आणि इकडे ना आपण जे कांदा टोमॅटो जे होतं ते तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आणि तेलामध्ये मी फक्त जिऱ्याचाच यूज केलेला आहे. आणि कांदा, टोमॅटो, लसूण वगैरे होतं ते बारीक असं करून मिक्सरमधनं न काढता हातानेच बारीक करून ते तेलामध्ये टाकायचं. आणि त्यानंतर आपल्याकडे जेवढे मसाले वगैरे आहेत किंवा आपल्याला जे आवडतात ते मसाले त्यामध्ये टाकायचे, पण धना पावडर जे आहे ते नक्की टाकायचंच आणि लास्टला थोडासा मॅगी मसाला. छान असं तेलात परतून घ्यायचं आणि मग त्यानंतर बटाटे पण आहे ते टाकायचे, छान तेलात परतून घ्यायचे. आणि मग न त्यानंतर पाणी यूज करायचं आणि पाणी पण आपण जे उकडलेलं बटाट्याचं जे पाणी असतं ना तेच यूज करायचं, कारण त्याने ना टेस्ट भाजीला खूप छान येते. आणि जेव्हा आपण बटाटे उकडतो ना तेव्हा आधीच स्वच्छ बटाटे धुवून वगैरे करून ऑइलमध्ये पाण्यामध्ये सॉरी उकडायला टाकायचे, जेणेकरून ते पाणी पण आहे त्याला घाण लागणार नाही आणि ते यूज पण होईल. आणि चला तर आता खूप गप्पा झाल्या आणि इथेच ब्लॉग संपवते. आता भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thank you so much. Bye.